मोरया मोरया मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा तू घाल पोटी.
सुस्वागतम. सोमवारपेठ गोसावीपुरा सार्वजनिक गणेश मंडळ सर्व श्री गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहे.
मंडळ गौरवशाली शहाऐंशीव्या वर्षात दमदार पदार्पण करीत आहे.
मंगलमूर्ती श्री गणराय, छत्रपती श्री शिवराय आणि लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या पुढे नतमस्तक होऊन या वर्षी सादर करत आहोत
महाराष्ट्रातील महानायकाचा महाआनंददायी महामनोरंजक महादेखावा महाराष्ट्र भूषण अशोक सराफ, अर्थात बावन कशी सराफ, बावन कशी सराफ, बावन कशी सराफ.
महाराष्ट्र अशोक सराफ, बावन कशी सराफ, बावन कशी सराफ, बावन कशी सराफ.
अशोक सराफ म्हणजे मराठी रंगभूमीला, चित्रनगरीला पडलेलं सुवर्ण स्वप्न. त्यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कारही मिळालेला आहे.
सराफाकडील सोन्यामुळे जसा माणूस झळाळून उठतो, त्याचप्रमाणे प्रत्येकाच्या चेहऱ्यावर हास्यरूपी दागिना सातत्याने तीन पिढ्या आपल्यातील प्रत्येकाला अशोक सराफ यांनी दिलाय.
तरी पण त्यांना फक्त विनोदी अभिनेता म्हणणं म्हणजे त्यांच्यावर अन्याय केल्यासारखं होईल. इतक्या विविधरंगी भूमिका दोनशेहून अधिक मराठी चित्रपटात, पन्नासहून अधिक हिंदी चित्रपटात, नाटकात आणि टीव्ही सिरियलमध्ये त्यांनी केलेल्या आहेत. अहो, पंचावन्न वर्षांहून अधिक काळ नाट्यसृष्टीत, सिनेसृष्टीत शेकडो गोष्टी बदलत गेल्या, पण एका नावाचा झेंडा सर्वोच्च स्थानी कायम फडकत आहे आणि तो राहील. ते नाव म्हणजे अशोक सराफ.
अशोक सराफांच्या कारकिर्दीचा वेध देखाव्याच्या माध्यमातून घेणं म्हणजे पोस्ट कार्डवर ग्रंथ लिहिण्याचा प्रयत्न करण्यासारखं आहे. त्यामुळे देखाव्यात थोड्याफार गोष्टी येणार आणि खूप काही शिल्लक राहणार आहे.
किंबहुना त्यांच्यासारख्या अभिनयाची नक्कल करणं हेही कृत्रिमपणाचं ठरेल.
मग हा देखावा आहे तरी काय?
तर हा आहे कृतज्ञतेचा अशोकोत्सव, बावन कशी सराफ.
बावन कशी सराफ.
तुम्ही अशोक सराफांचा देखावा करताय ना?
हो तर करतोय की.
मग अशोक मामा कोण होणार आहे?
कोण म्हणजे काय, मीच करणार आहे. विक्की व्यक्ती आणि उक्कू.
अरे तू आणि अशोक मामा म्हणजे आम्हा सगळ्यांना तू मामा बनवणार तर. हे बघ, तू अशोक सराफ तर मी नाना पाटेकर आहे.
नाही तसं नाही.
अरे तुला अशोक सराफ म्हणणं म्हणजे शेंगदाण्याला बदाम म्हणण्यासारखं आहे.
नाही, मला ते मान्य आहे. आता मला माहिती आहे की त्यांच्या नखाची सर मला येणार नाही, पण आमची भावना प्रामाणिक आहे. त्यामुळे रसिक मायबाप प्रेक्षकांना विनंती आहे, जसा एखाद्या खेळात लुटूपुटीचा राजा असतो तसं पुढील दहा बारा मिनिटं मला मामा समजा. कंप्लीट.
बर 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 ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. पण आता खेळ चालू करा. हा, आणि लक्षात घ्या, या खेळात मनोरंजन झालं पाहिजे, डान्स झाला पाहिजे.
होणार तर नक्की होणार.
वा.
काय रे कोंबडीच्या किती कोंबड्या वरलोड भरल्यात रे. बघ बघ कशा ओरडत्यात बघ. क्या करेगा हवालदार, त्याला करके कोंबडी ओरडताय. एवढा वरलोड त्यांच्यावर टाकल्यावर करतील का त्या? यांच्याकडे काय ध्यान देत आहे हवालदार, आज ना उद्या मरने वालेच आहे वो. कसा तू भी आज ना उद्या मरने वालाच है, पण म्हणून तुला आजच खड्डे में गाडला तर चलेगा क्या रे तुझी भोपळ्या? कोंबडी लोक अलग पडते, माणूस लोक अलग पडते हवालदार. अरे उस्मान, दोन अच्छा गुबगुबीत कोंबडी निकाल के दे देते आपको. अठराशे सत्तावन बोलताय. इतिहास वाचा करे तरबूजा. एक वेळ माफ करो, भूल हो गई. भूल भी हमारे साहब को बताओ. आईला ट्रकच जब्त करताय कोंबड्या के ट्रकच, फिर तुम्हारा डोळा उघडेगा. समझ गए? नहीं समझे? अख्खा ट्रकच डालता है फिल्म के अंदर.
एक दोन तीन चार मगाशी उरेल दोन एवढे कोंबडे आणले कुठले? हप्त्याला आणल्या.
अरे काय भारी पिक्चर आहे ना, एकच नंबर. दादांचं काम तर लय भारी आहे. नाही ते नेहमीप्रमाणे, पण दादांच्या बरोबरच तो दुसरा हवालदार,
अरे त्यांनी पण लय सॉलिड काम केलंय.
हा अयो तो बघ, तो हवालदार बघ, तो सिनेमात काम केलेला तो बघ.
अरे येणार का काय, तो सिनेमातला हवालदार स्वतःचा पिक्चर पाहिला थिएटर मध्ये कशाला येईल?
हो मला सांगा ना, तुम्ही का ते हवालदार?
मैंनेच काम किया अठराशे सत्तावन हफ्ते पे कोंबडी भी लाया.
अरे म्हणजे तो कोंबडी चोर.
मी सराफ अठराशे सत्तावन्न.
तुम्ही सराफ आणि मग मी हिरेवाला.
अहो माझं आडनाव सराफ, अशोक सराफ. च्या मारी.
नाही नाही, मला काय वाटतं, मला वाटतं तुमचं नाव आहे ना अशोक कोंबडे हवं होतं. अशोक कोंबडे. कोंबडे लय भारी पळवले राव. ए मी काय म्हणतो, तुम्ही एकदा आवाज काढून दाखवणार आहोत. कुकू चिकू कुकू चिकू, काढा की काढा की काढा की. कुकू चिकू चिकू कुकू चिकू.
पांडू हवालदारमुळे अशोक सराफ नावाचा नट लोकांना आवडू लागला होता. कामं मिळू लागली होती. बँकेतली नोकरी सांभाळत नाटकाचे दौरे आणि शूटिंग सुरू असायची. अशोक सराफ आणि मेडिकल लीव्ह हे अगदी समीकरणच झालं होतं. अहो, आजारी असल्याची बनवा बनवी करत डॉक्टर रांगणेकरांकडून सर्टिफिकेट घ्यायचं आणि बँकेत द्यायचं, असं सगळं सुरू होतं.
<laughs> या या सराफ सर, आता काय नवीन?
अहो कोल्हापूरला शूटिंग आहे. हा.
आजारपणाचा सर्टिफिकेट हवा असेल तुम्हाला?
हो तर द्या ना आता. आपलं ते तापाने आजारी वगैरे नेहमीसारखं.
अहो, तुमचं शूटिंग आणि नाटकाच्या दौऱ्यासाठी आजारपणाचे जी काही सर्टिफिकेट आहेत ना, त्यातले सगळे आजार संपलेले आहेत.
बघा एखादं डेंगू बेंगूच द्या.
डिसेंट्री झाली, डोकेदुखी झाली, पोटदुखी झाली, हाडांचे सगळे विकार सुद्धा झाले.
म्हणजे सर्व आजार कागदोपत्री झाले असं कसं?
आता फक्त एकच गोष्ट राहिलेली आहे,
जो शिल्लक आजार असेल त्याचं सर्टिफिकेट देऊन टाका.
फक्त मॅटर्निटी लिव्ह म्हणजे बाळंतपणाची रजा तेवढी राहिलेली आहे, त्याचं देऊ का सर्टिफिकेट?
अरे वा, आता डॉक्टर जो करायला लागले.
अशोक सराफ खोट्या रजा काढून शूटिंग करतात ही बातमी हितशत्रूंना लागली आणि त्यांनी त्यांचा खरा डॉक्टर तपासणीसाठी घरी पाठवला. तेव्हा त्यांच्या बहिणीने अहो अशोक कोल्हापूरला शूटिंगला गेलाय असं कौतुकानं सांगितलं. शेवटी फारच ओढाताण झाल्यामुळं त्यांनी बँकेची नोकरी सोडली. गोपीनाथ सावकार म्हणजे अशोक सराफ यांचे मामा, फार मोठे दिग्दर्शक. त्यांच्या आशीर्वादामुळे आणि रसिकांच्या आशीर्वादामुळे रुपेरी पडद्यावर घौडदौड सुरू होती. अभिनेत्री रंजनाबरोबर त्यांची जोडी विशेष गाजली.
अगं म्हशी तू मला कुठं नेशी, अगं म्हशी तू मला कुठं नेशी, अशा लफड्यात उडी का तू घेतली? रीत झाली काही रीत झाली, रीत झाली काही रीत झाली.
मी ओळखलं आपल्याला. आपण खंडोजी फर्जंद. आपली काही नाटक कंपनी वगैरे आहे? म्हणजे हा पोशाख नेहमीच आहे, रस्ता घालण्याचा. हा, आपण काय इथंच राहता? हा. किती वर्ष झाली? हो, झाली असेल की तीनशे साडेतीनशे वर्ष. किती? तीनशे साडेतीनशे वर्ष. जास्त नाही का? म्हणजे संभाजी महाराजांच्या घोड्याच्या पागेत त्यांच्या घोड्याला खरारा करायला होतो. तेव्हापासून घोड्याची सवय लागली मला चुकून. कोण संभाजी महाराज? आपले छत्रपती संभाजी महाराज, शिवाजी महाराजांचे थोरले चिरंजीव. अहो म्हणजे तुम्ही आहात कोण? मी तर
अशोक सराफांचं राजा गोसावींबरोबर डार्लिंग डार्लिंग हे नाटक जितकं रसिकांनी डोक्यावर घेतलं तितकंच वेगळ्या विषयावरील विजयाबाई मेहता यांनी दिग्दर्शित केलेलं हमीदाबाईची कोठी हे नाटक देखील लोकांना आवडलं. त्या नाटकाच्या वेळेस एक प्रसंग त्यांच्या जीवावरच बेतलेला होता.
अरे हे नाटकवाले नाटकातले काही सीन बसून करतायत.
आम्हाला नाटक दिसत नाहीये.
नाटकातले काही प्रसंग बैठकीचे आहेत, त्यामुळे उभं राहू शकणार नाही.
आम्हाला नाटक दिसल्यानंतर उपयोग काय त्याचा? अरे राम राम गंगाराम मधल्या ममद्याला अशोक सराफला आम्हाला बघायचं राव.
अशोक सराफ म्हणजे लुक्का दादाचं काम करणार होतो.
होय, लय रडारडीचं काम केलं त्याने ह्याच्यात.
आपला मामदा दलिंदर झाला रे. उभा करा त्याला.
उभा करा, उभा करा.
ते जमणार नाही.
फोडा यांना, लय माज आला यांना.
फोडा त्यांना, फोडा त्यांना. अशोक,
नाना, तू जीवावर उदारून माझे प्राण वाचवलेस रे.
अरे तू आमच्या आयुष्यातला आनंदाचं झाड आहेस रे. या हास्याच्या अशोक वृक्षाच्या सावलीत हजारो लाखो लोक स्वतःच दुःख विसरतात. मी तुला काही होऊ दिलं नसतं. चल आता बाकीच्या कलाकारांना आणतो.
नाना पाटेकरांसारखा मित्र अशोक सराफांना मिळाला. ती कविता आहे ना, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, असे खूप मित्र त्यांना मिळाले. सचिन, महेश आणि लक्षा सगळे मित्र धडाकेबाज. बनवा बनवी फक्त पडद्यावर, त्यामुळं हास्याचा थरथराट होऊन मनोरंजनाचा धूमधडाका सुरू झाला.
माने निघालात कुठे, निघालात कुठे? डायबिटीसच्या औषधासाठी घेतलेले सत्तर रुपये टाका अगोदर.
काय झालं माहितीये? मी तुम्हाला तो माझा मित्र म्हटला होता ना, तो इस्रायल मधला मित्र, तो परवा अपघातात वारला. हो त्याच्याबरोबर तुम्ही दिलेले सत्तर रुपये सुद्धा वारले.
वारला. वारले?
हो.
हा हलकटपणा आहे माने.
आता तो वारलाय, हलकटपणा कसला?
नाही, हे जे काय तुम्ही चालवलंय ना तो हलकटपणा आहे.
तो हलकटपणा आहे. आणि गेले तीन महिने आम्ही तुम्हाला पस्तीस रुपये भाडे देत होते. आमचा पेपर दररोज वाचायला येतात आणि रद्दीचे पैसे घशात घालायचे ते हलकटपणाच्या गोष्टी सांगतायत.
बोलावं.
बघा बघा तुमचा नवरा कसं तोंड वर करून बोलतोय.
निघताय ना?
निघतोय ना.
बनवा बनवी बनवा बनवी बनवा बनवी अशी ही बनवा बनवी बनवा बनवी अशी ही बनवा बनवी बनवा बनवी अशी ही बनवा बनवी. साडी अशी नेसून निघाला वरी हसी जगाच्या मध्ये वाट मला कुठेतरी परी बनवा बनवी अशी ही बनवा बनवी बनवा बनवी अशी ही बनवा बनवी.
सारा दिवस राहा माझा ऐका, तुमच्यासारखाचा पाहुणचार करण्यानं माझी इज्जत वाढणार आहे हो.
ह्यांची इज्जत वाढवूया.
हा सांगा.
जाऊया.
ठीक आहे, चला.
येत आहेत.
तुम्ही तुमच्या फिएटनं आणि मी माझ्या गाडीनं.
अरे माझ्यासारख्या नवकोट नारायणाचा मुलगा तू यांच्यासारख्या अतिसामान्य माणसाच्या घरी किरकोळ कामासाठी नोकरीला राहिला. अरे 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 अरे, तुझा बाप म्हणून घेण्याची सुद्धा मला लाज वाटते. सात जन्मीचं पाप केलं तेव्हा तुझा बाप झालो असं मला वाटतं.
यश आणि प्रसिद्धी आपल्याला दिसते, पण त्यामागे प्रचंड मेहनत आहे. असं चार दिवस सलग सतरा अठरा तास शूटिंग करून कोल्हापूरहून मुंबईला परतणाऱ्या अशोक सराफ यांच्या कारला भीषण अपघात झाला.
हॅलो, अजय सरपोतदार ना?
हा, मीच बोलतोय.
एक धक्कादायक बातमी आहे.
काय?
आपल्या अशोक सराफांचा ऍक्सिडेंट झालाय.
काय सांगताय?
ड्रायव्हरचा जागीच मृत्यू झालाय.
काय काय सांगताय काय तुम्ही? हे कधी आणि कसं झालं?
नाही, माहित नाही. बेशुद्ध अवस्थेत त्यांना ससूनमध्ये आणलंय तेव्हा एका पत्रकाराने ओळखलं.
हो,
मानेच्या हाडाला दुखापत झालेली आहे.
हे बघा, मी ताबडतोब येतोय. मानेच्या हाडाला दुखापत, हा संचेती. हे बघा, आम्हाला त्यांना ताबडतोब संचेतीला हलवायचं आहे.
त्या जीवघेण्या अपघातानंतर अशोक सराफ पुन्हा उभे राहतील का नाही सांगता येत नव्हतं. मानेला फ्रॅक्चर, शूटिंग रद्द, संचेतीमध्ये ऑपरेशन आणि त्या दरम्यान आईचं देहावसन. आईला खांदा देण्याचं मुलाचं कर्तव्य सुद्धा ते करू शकले नाहीत, याची खंत त्यांच्या मनाला लागून राहिली. पण पण show must go on, show must go on.
विलक्षण जिद्दीच्या जोरावर ते पुन्हा उभे राहिले. मामला पोरींचा या सिनेमाचं शूटिंग सुरू झालं आणि एका पोरीच्या म्हणजेच निवेदिता जोशींच्या मनात त्यांच्याविषयी प्रेमाचा अंकुर फुलतोय ही जाणीव त्यांना झाली. माझ्यापेक्षा चांगला मुलगा तिला मिळू शकेल असं त्यांना वाटत होतं, पण सचिन, लक्षा अशा मित्रांची फौज निवेदिता जोशींच्या पार्टीत गेल्यामुळे अखेरीस त्यांचा विरोध मावळला आणि हृदयी वसंत फुलला.
फक्त विनोदी कलाकार म्हणून लेबल लागणं हे अशोक सराफांच्या आतल्या कलाकाराला मान्य नव्हतं. म्हणून अनेक चित्रपटात त्यांनी वेगवेगळ्या भूमिका केल्या आणि तुम्हाला सुद्धा त्या आवडल्या. खरा वारसदार, भस्म, बहुरूपी, अनपेक्षित आणि विक्रम गोखले यांच्या बरोबर केलेला वजीर.
टेक्स्टाईल मिलचे युनियन लीडर.
परकीय चलनाची व्यवस्था केली आहे मी साहेब. बस त्यांच्या मुलाच्या ऍडमिशनची फक्त वाट पाहतोय बातमीची. ती बातमी आली रे आली की ताबडतोब गाडगिळांचं वर्तमानपत्र आहेच.
गाडी तयार आहे?
जी. स्त्री शक्ती संघटनेच्या लोकांना कळवलंय आपण येत आहे म्हणून.
शानबागबाईंना कळवा.
साहेब, स्त्री शक्ती संघटनेचाच वाद.
शानबागबाईंना कळवा आम्ही येतोय म्हणून. ते त्या बलात्कार झालेल्या कमल जुवेकरचं काय झालं?
साहेब, त्यांनी आपल्या गाडीबरोबर जाता जाता सगळं सांगितलं.
स्त्री शक्ती संघटनेचा वर्धापन दिन आज आहे ना?
जी. पण साहेब, त्या विषयाच्या संदर्भात मी भाषणामध्ये सगळी तयारी केली आहे.
भाषणाची काही आवश्यकता नाही पुरुषोत्तम, भाषण तयार आहे.
साहेब, कमल जुवेकरचा कुठलाही विषय निघाला तर मी सांभाळून घेईन साहेब.
तुम्ही सांभाळून घेणार.
जी.
कधी कधी आम्हाला वाटतं तुम्ही आम्हाला कडेवर सुद्धा घ्याल पुरुषोत्तम.
साहेब, आत्ता आपला हा कार्यक्रम संपल्यानंतर पुढच्या कार्यक्रमाला साडेसहाला हजर राहायचं.
तुम्ही येण्याची काही आवश्यकता नाही पुरुषोत्तम. तिसरे सचिव कोण आहेत त्यांना पाठवून द्या. तुम्ही लॉंग लीव्ह वर जा पुरुषोत्तम.
रंगभूमी हे प्रत्येक कलाकाराचं पहिलं प्रेम. सर्वजण अशोक सराफांना प्रेमानं मामा म्हणतात, पण त्यांना उभं केलं त्यांच्या मामांनी, म्हणजेच गोपीनाथ सावकारांनी. ययाती आणि देवयानी या संगीत नाटकातनं सुरू झालेला प्रवास डार्लिंग डार्लिंग म्हणत व्हॅक्यूम क्लीनर पर्यंत आलाय. अशोक सराफांच्या रूपानं प्रत्येक मध्यमवर्गीय माणसानं, प्रत्येक गावातल्या माणसानं स्वतःला रुपेरी पडद्यावर पाहिलंय.
अशोक सराफांनी जे काम केलं ते अतिशय गंभीर आणि प्रामाणिकपणाने. त्यांची वाटचाल अतिशय स्फूर्तिदायी आहे.
निराशेच्या गर्तेत अडकलेल्या लोकांना क्षणभर दिलासा वाटतो ते अशोक सराफांकडे पाहून.
असाध्य रोगाने अंथरुणावर खिळून असलेल्या रुग्णांच्या चेहऱ्यावर हास्य फुलतं ते अशोक सराफांकडे पाहून.
अशी अशी लोकप्रियता मिळावी आणि लोकांच्या मनावर अधिराज्य करावं असं तरुण कलाकारांना वाटतं ते अशोक सराफांकडे पाहून.
दिसण्यातील सौंदर्यापेक्षा मनाचं सौंदर्य आणि अभिनयाची ताकद महत्वाची हे प्रत्येक प्रेक्षकाला वाटतं ते अशोक सराफांकडे पाहून.
आपल्या कुटुंबातील सदस्याप्रमाणे सर्वजण ज्यांच्यावर दिलखुलास प्रेम करतात त्या महाराष्ट्र भूषण अशोक सराफ यांना मानाचा मुजरा.
मानाचा मुजरा.
आपल्याला नेहमी भान ठेवावं लागतं की आपण काय करतो हे तुम्हाला आवडेल. आमच्या आवडण्याचा प्रश्न वेगळा, दिग्दर्शकाला आवडतं की नाही काही माहीत नाही, पण जे काही आहे ते समोर बसलेल्या लोकांना आवडलं पाहिजे. हा नेहमी दृष्टिकोन असावा आणि मी तोच दृष्टिकोन ठेवला सतत. कारण श्रेष्ठ शेवटी तुम्ही, तुम्ही नाही आला तर आम्ही काय करायचं, आम्ही घरीच. म्हणून तुम्हा सर्वांचे सुद्धा आभार. तुमचे हे उपकार मी कधी फेडू फेडेन मला काय माहीत नाही, पण किंबहुना मी फेडू पण शकणार नाही. पण माझ्या मनात, माझ्या हृदयात हे तुमचं प्रेम सतत राहत राहील याबद्दल मला जराही शंका वाटत नाही. मी माझा हा सत्कार तुम्ही केलात, मला एवढ्या मोठ्या पुरस्कारांनी तुम्ही गौरव केलात, त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
बावन कशी सराफ.